राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
पुढील 5 वर्षे जनतेचा सालगडी म्हणून काम करणार, दीपक आबा साळुंखे पाटील यांचं मतदारांना अभिवचन. गेली 25 वर्ष आघाडीच्या राजकारणात शेकापला सर्वतोपरी मदत केली. स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी माझी शेवटची निवडणूक आहे असे सांगितल्याने 2014च्या निवडणुकीत त्यांना मदत केली. 2019च्या निवडणुकीत शहाजी बापूंनी एक वेळ मदत करा, पुढच्या वेळी मी तुम्हाला मदत करतो असे सांगितल्याने त्यांनाही मदत केली. पण यंदा दोघांनीही मला मदत करण्यास नकार दिला. जनतेचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीच्या आखाड्यात उतरलो आहे. वारस हा कर्तृत्वाने सिद्ध होतो. सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाला काकासाहेबांनी पहिल्यांदा वाचा फोडली. गेल्या 50 वर्षात कधी हक्काचे पाणी मिळाले नाही. हक्काच्या पाण्यासाठी किती दिवस लढा द्यायचा हा प्रश्न उपस्थित होत आहे. एक वेळ जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. पुढील 5 वर्ष जनतेचा सालगडी म्हणून काम करणार असल्याचं अभिवचन दीपक आबा साळुंखे पाटील यांनी मतदारांना दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील मिनल यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यात एखतपूर गावात प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी बोलताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक PC झपके म्हणाले की दीपक आबांनी गेल्या वेळी जुन्या मित्राला मदत केली, जीवाचं रान केलं आणि शहाजी बापूला विजयी केलं. दीपक आबांमुळे आमदारकीचं वर्ल्ड रेकॉर्ड झालं.